नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2025 पासून 3% वाढीव महागाई भत्ता मिळण्यासंदर्भात राज्य सरकारकडे महत्त्वपूर्ण निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर निवेदनपत्र या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र या संघटनामार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्याप्रती हे निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व महागाई भत्ता देण्याचे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार राज्य शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे वर्षामध्ये 2 वेळा महागाई भत्ता वाढ दिली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2025 पासून 3% महागाई भत्ता वाढ झाली असून त्यानुसार त्यांची 55% वरून 58% महागाई भत्ता वाढ झालेली आहे. परंतु राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ अद्याप देण्यात आलेली नाही. त्यासाठी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजीच्या पत्रानुसार सदर महागाई भत्ता वाढ दीपावलीपूर्वी देण्याची विनंती महासंघाने शासनाला केलेली होती. तथापि त्याची दखल घेण्यात आलेली नाही. तरी राज्य सरकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे दिनांक 1 जुलै 2025 पासूनच 3% वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह तात्काळ मंजूर करण्यात यावा अशी विनंती करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करू शकता. धन्यवाद.